उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, दिल्लीहून खास या ठिकाणी या सभेला संबोधित करण्याकरता आलेले आम आदमी पार्टीचे खासदार संजय सिंगजी, खासदार सुप्रिया सुळेजी, आमदार सचिन अहिरजी, या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार, लोकप्रिय उमेदवार संजोग भिकू वाघेरे पाटील, खासदार चंद्रकांतजी हंडोरे, आमदार जयंत पाटील, ॲडव्होकेट सचिन भोसले, तुषार कामटे, कैलाश कदम, मंचकावर बसलेले सर्व मान्यवर, या विशाल सभेला उपस्थित आपण सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, अत्यंत महत्वाची ही निवडणूक. आपण जर योग्य निर्णय घेतला नाही तर देशात पुन्हा निवडणुका होणार नाहीत, या देशात लोकशाही राहणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्या ठिकाणी पुसलं जाईल, बदललं जाईल. म्हणून ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. आता आपण या पिंपरी चिंचवडच्या औद्योगिक नगरीमध्ये जमलेलो आहोत. मला आठवतंय या औद्योगिक नगरीची सुरुवात, पहिला कारखाना हिंदुस्थान अँटीबायोटिकचा असेल, टाटाचा असेल, काँग्रेस पक्षाच्या कारकिर्दीमध्ये तो पाया रचला गेला होता. आज एक प्रचंड मोठी या ठिकाणी औद्योगिक नगरी उभी राहिलेली आहे. लाखो लोकांना रोजगार देणारी, फक्त पुण्यातल्या नाही तर देशातल्या सगळ्या लोकांना रोजगार देणारी नगरी बनलेली आहे. मित्रांनो, आज नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली देशामध्ये प्रचंड मोठं बेरोजगारीचं भूत आपल्या मानगुटावर उभं बसलेलं आहे. नरेंद्र मोदींना या देशाची अर्थव्यवस्था सांभाळता आली नाही, काही चुकीचे निर्णय घेतले, नोटबंदी, जीएसटी, अचानक कोविडमध्ये केलेले लॉकडाऊन, अचानक बदललेले शेतकऱ्याचे कायदे, त्यामुळे झालेलं आंदोलन, अर्थव्यवस्था धीमी पडलेली आहे. नरेंद्र मोदींना सरकार चालवायला पैसे नाहीत, पगाराला पैसे नाहीत, पेन्शनला पैसे नाहीत, म्हणून आज प्रचंड मोठं कर्ज आपल्या देशावर उभारलेलं आहे.
मनमोहन सिंग गेले तेव्हा 55 लाख कोटीचं कर्ज आज 200 लाख कोटीवर गेलेलं आहे, तरी पण देश चालत नाही. म्हणून डिझेल पेट्रोलवर प्रचंड कर लावून महागाई वाढवलेली आहे. 32 लाख कोटी डिझेल पेट्रोलच्या करांनी मोदींनी गोळा केले, तरी पण भागत नाही. म्हणून सरकारी उद्योग विक्री करायचे चालले. एअर इंडिया विकली, 6 आंतरराष्ट्रीय विमानतळ विकली, आज LICची विक्री करायची तयारी चाललेली आहे, आज भारत पेट्रोलियमची विक्री चालली आहे, सगळं विकून टाकत चाललेलं आहे. म्हणून मित्रांनो, मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये जो आर्थिक विकास दर होता तो राहिला असता, तितक्याच गतीने जर नरेंद्र मोदींनी विकास केला असता तर आपल्या देशाची अर्थव्यवस्था पाचव्या नाही तर तिसऱ्या क्रमांकावर असते. हे सरकारच्या आकडे आहेत. आणि म्हणूनच आज देशामध्ये प्रचंड मोठी महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. मित्रांनो, ही निवडणूक 5 मुद्द्यावर लढली जाते. महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्याची अडचण, शेतकऱ्याची आत्महत्या, शेतकऱ्याच्या मालाला भाव न मिळवून देण्याचं मोदींचं कारस्थान, त्याचबरोबर प्रचंड मोठा भ्रष्टाचार, आर्थिक भ्रष्टाचार निवडणूक रोख्याच्या माध्यमातून उघडकीस आलेला. सुप्रीम कोर्टाला दखल द्यावी लागली आणि निवडणूक रोख्याचं सगळं गौडबंगाल बंद करून टाकावं लागलं. पण त्या आर्थिक भ्रष्टाचाराबरोबरच नैतिक आणि राजनैतिक भ्रष्टाचार, निवडून आलेले सरकार पाडायची, महाराष्ट्राचे राजकारण झालं, शिवसेनेमध्ये उभी फूट पाडली, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पाडली, साम दाम दंड भेद, 50 खोके, काय चाललेलं आहे? आमदारांची खरेदी विक्री चाललेली आहे. आणि नैतिक भ्रष्टाचार कोणी केला? महाराष्ट्रात जे घडलं नरेंद्र मोदीच्या मान्यतेने झालं, त्यांच्या राजाश्रयामुळे झालं, त्यांनी पुरवलेल्या सर्व साधन सामुग्रीच्या माध्यमातून झालं. मग गुजरात सरकार असेल, आसाम सरकार असेल, गोवा सरकार असेल, या सगळ्या भाजपच्या सरकारने शिवसेनेमध्ये फूट पाडण्याकरता मदत केली, त्याला आशीर्वाद होता नरेंद्र मोदींचा. तुम्ही आश्वासन दिले होते की न खाऊंगा न खाने दूंगा. जगातलं सर्वात भ्रष्ट सरकार आज नरेंद्र मोदी चालवतात. मगाशी सुप्रियाताईंनी सांगितलं की पिंपरी चिंचवडी सगळी महाराष्ट्रातली नव्हे देशातली भ्रष्ट कॉर्पोरेशन ठरलेली आहे. आणि शेवटी मालकच दिल्लीत बसून जर इतका मोठा भ्रष्टाचार करत असेल तर खालची मग विधानसभा काय, कॉर्पोरेशन काय. तर मित्रांनो, आपल्याला हे सगळं बदलायचंय.
दिल्लीमध्ये सत्तांतर करायचं आणि सत्तांतर झालं नाही आपल्या संविधानाला धोका आहे. नरेंद्र मोदींना अर्थव्यवस्था सांभाळता आलेली नाही. आज लाखो तरुण युवक, सुशिक्षित युवक नोकरीच्या शोधात बेरोजगार फिरतात. महागाईमुळे कंबरटं मोडलंय. घरातल्या गृहिणीला घर चालवता येत नाही, घर मालकाला पैसे पुरवता येत नाही. आणि शेतकऱ्यांच्या वर तर मोदी अक्षरशः सूड घेत आहेत. पण मोदींनी जे 3 कृषी कायदे केले शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे त्यांना परत घ्यावे लागले. अक्षरशः या देशातील शेतकऱ्यांनी नरेंद्र मोदींचा नाक मातीत घासलं, त्यांचा अपमान झाला. म्हणून आता तर तुम्ही शेतकऱ्यांच्यावर बदला घेताय. जरा शेतकऱ्याला शेतीमालाला चांगला भाव आला की निर्यात बंदी, साखरेवर निर्यात बंदी, गव्हावर निर्यात बंदी, तांदळावर निर्यात बंदी. कांद्याचा दर 40 रुपये किलो होता, मोदींनी निष्ठुरपणे निर्यात बंदी केली आणि दर आला 6 रुपये. कोट्यावधी रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान झालं. आज 2 दिवसापूर्वी निर्यात बंदी उठवलेली आहे. एका बाजूला निर्यात बंदी कांद्यावरची उठवली आणि दुसऱ्या बाजूला कांद्यावर 40% निर्यात कर लावले. कुणाच्या खिशात जात आहे त्या निर्यात? तुम्ही गरीब शेतकऱ्याच्या हातात जर कष्टाने कमवलेले पैसे त्याला मिळू देत नाही, तुम्ही 40% त्या खिशातले पैसे काढून सरकारकडे घेताय का? फक्त शहरी उपभोक्त्यांना स्वस्तात हे सगळं मिळावं. शेतकरी मेला तरी चालेल, शेतकऱ्याला दिलेले आश्वासन तुम्ही एकही पुरं केलं. म्हणून या 5 मुद्द्यावर या देशातली निवडणूक चाललेली आहे. त्यामुळे देशातला शेतकरी, बेरोजगार युवक, महागाईने त्रस्त झालेली गृहिणी या सरकारला पाडणार आहे. मोदींच्या विरोधात एक प्रचंड लाट निर्माण झाली. कुठल्या पक्षाच्या बाजूने कदाचित नसेल, पण मोदींच्या विरोधात आहे. मोदींना खाली खेचण्याकरता आज जनता सज्ज झाली. काँग्रेस पक्षानं एक अत्यंत उत्कृष्ट जाहीरनामा आपल्याला दिलेला आहे, आश्वासनं दिलेली, 5 घटकांना न्याय दिलेला आहे. युवक, महिला, शेतकरी, कामगार, या ठिकाणी नगरीमधले कामगार तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि सामाजिक न्याय. प्रत्येक घटकांना 5-5 आश्वासन दिलेली आहेत. म्हणजे सगळे तुम्हाला सांगत नाही, अतिशय उत्कृष्ट जाहीरनामा काँग्रेस पक्षानं दिलेला आहे. तो जाहीरनामा मी पूर्ण करणार. उद्या दिल्लीमध्ये सत्तांतर झाल्याशिवाय राहणार नाही. मी कर्नाटकामध्ये लोकांना आश्वासन दिलं ते मी पूर्ण करून दाखवलं, तेलंगणा पूर्ण केलं. आज देशाच्या जनतेला दिलेलं आश्वासन देखील आम्ही पूर्ण करणार आहे. येत्या 4 जूनला चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही, येत्या 4 जूनला सत्तांतर झाल्याशिवाय राहणार नाही. आपण या ठिकाणी उद्धवजींना ऐकायला आलेले आहेत. उद्धवजींच्या पाठीमध्ये सुरा भोकसणाऱ्या आता त्यांना वाटतंय की इतके आमदार आमच्याबरोबर आले, सत्तेचं बली खाण्याकरता ते गेले. त्या आमदारांना ज्या मतदारांनी निवडून दिले ते मतदार तुमच्या मागे फरफरत गेले नाहीत. ते मतदार उद्या 4 तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल त्या मतदारांनी तुम्हाला धडा शिकवलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या आमदारांच्या त्यांनाही लक्षात येईल, खासदारांना लक्षात येईल की महाराष्ट्राच्या जनतेला फितुरी, गद्दारी, विश्वासघात हे महाराष्ट्राच्या जनतेची प्रकृती नाही आहे, स्वभाव नाही. त्यामुळं उद्या जेव्हा तुम्ही मतदान कराल तेव्हा त्या संजू भैयांना तुम्ही निवडून द्या, प्रचंड बहुमताने निवडून द्या, चांगला खासदार लोकसभेमध्ये पाठवा, नरेंद्र मोदींचा पराभव करा, उद्धवजींचे हात बळकट करा, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद.
आणि यानंतर विनंती राहील, याचसाठी केला होता अट्टहास. महाराष्ट्रातील ही सर्व स्वाभिमानी.